दौंड तालुक्यातील ज्ञानराज पब्लिक स्कूल खामगावचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं आहे. यावेळी चिमुकल्यांनी या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी वैशालीताई नागवडे, स्वामी निर्मलानंद, जी के थोरात तसंच ज्ञानराज शिक्षण संस्थेचे महेंद्र जगताप यांची यावेळी उपस्थिती होती.
ज्ञानराज पब्लिक स्कूल खामगाव यांचं दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी ॲन्युअल फंक्शनचा आणि गॅदरिंगचा कार्यक्रम होत आहे. मी शाळेचे संस्थापक महेंद्रजी जगताप, राजेंद्रजी जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देते की खामगाव सारख्या परिसरामध्ये फक्त शिक्षणाचं काम नाही तर आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण दरवर्षी असा एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित करताय. खरं तर कार्यक्रम घेत असताना मेहनत काय लागते त्याचा अनुभव आम्हाला सगळ्यांना आहे, पण तुम्ही ते सातत्य ठेवलंय आणि ह्या परिसरातील नवीन पिढीला एक चांगल्या प्रकारची शाळा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करते. आज थोडीशी गडबड आहे, शक्य झालं तर मीटिंग झाल्यानंतर परत शेवट उशिरा येणार आहे.